जय श्रीराम.
याचं काय हे का अशी वार्ता नाही करायची आई माझ्यासोबत.
हा.
आयुष्यभर माझ्या समोर असं नाही बोलायचं आहे.
आता तू कोण आहे का मोठी पैसा? तुझी हिंमत कशी होती का अशी बोलायला प्रतिभा?
अहो ते ओ आई,
असं डोक्यावर बसून ठेव.
अरे आई, प्रतिभाला फुल म्हणजे घरात थोडी फ्रीडम, एन्जॉय एकदम.
एन्जॉय. मी काय बोललं का लगेच या डोळ्यात ना गापा गापा पाणी येतो. चुकीचं.
येणार ही माझी बाप आई बाप नाही आहेत का?
आत्ता बाबा काय करायचं का बाया?
हा? हा,
प्रतिभाचं म्हणणं काय, आता तुम्ही लोक 5-6 दिवस जाल ना, मग ती एकदम आरामात 10 वाजता उठेल, नाश्ता बाहेरून मागवूया, जेवण पण दुपारचं काय जेवण.
हा करा काय पण मी काय पाठीवर डोळे नाही बाबा, काय करायचं? आपण आईकडे जायचं नाही, इथं घरात साफसफाई करायची सर्व.
नाही
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज थोडासा नवीन वळण आलेलं आहे व्हिडिओमध्ये, कारण की आई पप्पा आम्ही सगळे जाणार होतो. तुम्हाला तर माहिती आहे 5-6 दिवसासाठी गोव्याला, पण माझा आणि प्रतिभाचा कॅन्सल झाला जाण्याचा आणि आई आणि पप्पा जाणार होते. पण अचानक भयानकमध्ये मी भडकलो आणि बोललो की चल मी पण चाललो प्रतिभा, तू पण चल. प्रतिभा बोलते मी येणार नाही आहे आणि येणार नाही बोलते. तर मी तिला बोललो का नाही येत? ती बोलते नाही बच्चाला सांभाळायला कोण नाही. मी बोललो खूप जण आहेत सांभाळायला, चल आपण जाऊ. पहिला मी पण असंच बोलायचो की नको नको नाही जायला, बच्चाला सांभाळायला कोण नाही. पण आता मी रेडी झालो. प्रतिभाला बोललो चल, प्रतिभा यायला तयार नाही. आता आम्ही जस्ट असं आहे बघा इथे जेवत होतो प्रतिभा आणि मी, आणि विषय निघाला. मी बोललो प्रतिभा चल आपण इथे तरी बसून काय करणार, तर चल आपण पण थोडा एन्जॉय करून येऊया. तर प्रतिभा बोलते नाही मी नाही. मी बोललो मग ठीक आहे, असं पण नाही होऊ शकत की मी एकटा चाललो आईवडिलांबरोबर आणि प्रतिभाला तिच्या घरी पाठवणार, हे योग्य दिसत नाही. मला असं वाटतं की प्रतिभाला मला माझ्याबरोबर घेऊनच जावं. तर प्रतिभा येत नाही. प्रतिभाचं तोंड बघ कसं झालं एकदम. काय होते, येतेस का नाही तू ते सांग.
नाही येत,
का चल ना.
नको.
तर मित्रांनो आईचा फोन येतोय आता आणि मी चाललोय आईला घ्यायला फाटक जवळ, आणि आईला मी सगळ्या सविस्तर गोष्टी सांगणार आहे. तर आईचं मत बघू काय आहे, आई काय बोलते. कारण पहिला आई बोलली होती ठीक आहे तुम्ही दोघं राहा इथे, आम्ही दोघं जाऊन येतो, बच्चा तू आणि प्रतिभा तुम्ही इथे राहा, खाली फुकट बच्चाची तारंबळ नको उडायला. त्याच्यामुळे आता आईचा फोन येतो, मी पटकन आईला घेऊन येतोय, बघू आता काय होतंय. तर मित्रांनो मी आता बसतोय माझ्या गाडीवरती आणि आईला घेऊन चाललोय. आणि ॲक्च्युअली मी प्रतिभावर मुद्दामून हुज्जत केलेली आहे की चल आपण जाऊया, मला पण जायचं नाही कारण की बच्चाची तारंबळ उडते म्हणजे बच्चाला जमणार नाही. त्याच्यामुळे मी प्रतिभाबरोबर मुद्दामून हा विषय काढलेला आहे. आता आईकडे विषय काढतो, बघू आई काय बोलते आणि प्रतिभाची झोप कशी उडणार आहे हे मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर मित्रांनो आई माझी इथे वाट पाहत आहे आणि मी आईला इथे घ्यायला आलेलो आहे. काय बोलते, सामान आणलंयस?
हम्म.
म्हणजे थांब मला बसू दे, इथे ठेव, इथे ठेव. हां बस, तू बसून घे, थांब जरा. तर मित्रांनो फायनली आई इथे बसलेली आहे. आणि आई मी काय बोलते, तू 5-6 दिवसासाठी जाणार आहेस ना?
हा हा
तर मी विचार केला की मी पण येणार आहे तुमच्याबरोबर, आणि प्रतिभा नाही बोलते.
हा हा
तर आता कसं करायचं ते घरी जाऊन बघू आपण, ठीक आहे ना?
हा चल मग.
तर मित्रांनो, फायनली मी गाडी उभी केलेली आहे साईडला, म्हणजे आमच्या पार्किंगमध्ये. आणि आई काय बोलते तू,
काय बोलू?
येऊ का नको आम्ही लोक?
अरे चला.
ते तर आहे, बघू आता काय प्रतिभाची रिॲक्शन बघायची आहे मला की प्रतिभा काय.
का
अरे असंच रे, मग तिला यायचं नाही ना तिला.
चल, सहाव्या माळ्यावर आहे लिफ्ट, चल तो आज जाऊया पहिला माळा.
लिफ्ट सहाव्या माळ्यावर आहे, पण तू पहिल्या माळ्यावर असेल तोपर्यंत लिफ्ट खाली येऊन जाईल. मग रमत झमत तू येशील तर.
हम्म.
लिफ्टचा बटन दाबलेला आहे आणि आता प्रतिभा बरोबर थोडासा प्रँक होणार आहे मजबूत. प्रतिभाला माहीत पण नाही की प्रतिभा बरोबर किती मोठा प्रँक होणार आहे.
हम्म.
बघू आता. ह्या प्रँकमुळे कदाचित सासवा सुनामध्ये झगडे होऊ शकतात, भांडणं होऊ शकतात आणि आपल्याला तेच पाहिजे असं नाही आहे, पण तरीसुद्धा आपण बघू.
काय ते तेच पाहिजे.
अरे थांब ना जरा, प्रतिभा तर बघू ना काय बोलते प्रतिभा, काय नाही.
हा चल.
हा
हा किंवा ते जरा फ्रीजरमध्ये ठेवून दे सर्व काढून जरा.
काय हो आई?
अरे बापरे.
बस लेकी, बस बस, थोडा आराम घे, म्हणजे तुला ताकद येईल जरा झगडे करायला.
हा
हा, भांडणं करायला ताकद येईल. काय बोलते?
पाणी बिणी ठेवलंय बाबा इथं.
अरे बापरे, कोणी काय का प्रतिभा?
हा, मी पाणी ठेवलं आताच.
ग बाय माझे, थांब जरा हातपाय धुवून येऊन दे का, पोटात चावले वरडतात.
अरे तर मित्रांनो, हो हो जस्ट आईचं जेवण झालेलं आहे, कारण आई आलेली आहे बाहेरून आता. आणि प्रतिभा तिथे केसांचा गुत्ताडा सोडवत बसलेले आहे इथे. आणि प्रतिभाने आल्या आल्या मलाई खाल्लेली आहे, बल्ली मलाई बोलतात त्याला.
खाल्ली, तुम्हाला विचारलं मी.
ते जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा घंटी घंटी अशी वाजवत वाजवत तो मलाईवाला यायचा आणि त्यांना असं डोक्यावर गोल असा एक थाळी असायची आणि त्याच्यामध्ये बल्ली मलाई असायची आणि ते आपण 1 रुपयाची घ्यायचो, तर एकदम पातळ कट मारून टाक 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 सुरीने असे 5-7 तुकडे व्हायचे आणि ती बल्ली मलाई खायला एवढी मजा यायची. तीच प्रतिभाने बल्ली मलाई आता खा. प्रतिभा दाखवते जरा, कारण की आई रोज पाव किलो आहे ना ती का 100-200 ग्राम असं
हा नाही, 100 ग्राम आहे, 60 रुपयाचे.
60 रुपयाची, 60 रुपयाची आई रोज डब्यामध्ये घेऊन येते बच्च्यासाठी.
किती काय माहिती नाही, डब्यामध्ये 60 रुपयाचे पाव किलोचं घेऊन येते.
पाव किलोच असेल कदाचित माझ्या हिशोबाने.
हा
हे पहा, ही पाव किलो पूर्ण डब्बा भरला होता कचकचीत, पण याच्यातली पूर्ण अर्धीच्या अर्धी प्रतिभाने ढकललेली आल्या आल्या.
नाही नाही, पूर्ण भरलेलं ना आता ह्यावेळेस ना खाप होते अशी आणि थोडीशी होते असं.
आय नाही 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 गप बस.
हा तरी मी त्याला विचारलं, मेली क्या रे भैया डबा भरेला रहता है आज, बोलता अभी महंगा हो गया है ना इसलिए.
हा ठीक आहे. हा मग अरे आई तुला येडा बनवला त्याने.
बोले क्या, हाँ मेरी एड़ा वाला तो मैं लेती है हमेशा, मैं बोली हाँ बोलना जरा, मैं बोली क्या कितना सा दिया, डबा भरेला रहता है.
मग आता त्याला नेक्स्ट टाइम जाऊन बोलून या, कारण हर टायमाला डब्बा भरलेला असतो मला माहिती आहे.
मग
आणि आता प्रतिभाने ती बल्ली मलाई खाल्लेली आहे. आणि विषय असा आहे, आई काय करायचं आहे, माझा विषय असा आहे की आता मला यायला लागेल तिकडे 5 दिवस फिरायला तो,
चल मग चला, तुम्हाला तर बोलते चला म्हणून शनी.
पण ते बच्च्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो ना.
काय बच्च्यामुळे प्रॉब्लेम होतोय?
अरे आई तसा नसतं रे बाबा. चल प्रतिभा येते तू
मग कसं असतं?
नाही हो बाबा, बच्चा
का?
अरे तिच्या तोंडाला तर नाहीचाच पाडा असतो.
की. ओ आई, हो.
काय हसताव, काय हसताव?
तुम्ही असं सारखं सारखं नाही नाही बोलू नका मला. नायसाच पडा असतं, नायसा पडा.
ए ना मग बरोबर, तू नाहीच असत, तिच्या तोंडाला नुसतं नाही नाही नाहीच
मग
पण बच्चा असतो काय?
असतं गप.
तुझा काय प्रॉब्लेम आहे?
हा,
तुझा काय प्रॉब्लेम आहे?
मग सांगा ना तुम्ही. ते येतात घेऊन जा, मी माझ्या घरी जात आई.
अरे काय ते मन बोलू काय आता, आपण जाऊ दे. तो येतोय आणि तू बोलते त्याला घेऊन जाणे, मी माझ्या आईकडे जाते. देवाच्या दर्शनाला नको, आईकडे जायला पाहिजे.
अहो आईकडे जायचं तसं नाही, पण मला पण समजतं ना, मला पण गेलं पाहिजे तुमच्या सोबत, मला पण समजतं.
हा मग, हा मग.
पण वेदांत कसं आहे माहिती आहे ना तुम्हाला?
अरे कसं वेदांत कसं आहे, वेदांत कसं आहे? अगं काय जण काय नवसाचं आहे तो वेदांत कसं आहे अगं एवढी एवढ्या पोराला घेऊन जातो.
अहो नवसाचा नाही, पण एवढा एवढा Masti करतो ना आता. आता बघा तुम्ही तर आता घरी नाही, पण सकाळपासून किती त्रास दिलाय मला.
हा बाई, आता मी घरात नाही.
तो गदा आणलाय, फेकून मारला. आता काय बोलणार बोला.
याला पण काय काम धंदा नाही, एवढा मोठा जाड गादा घेऊन आला आम्हाला भीतीवर. कधी टीव्ही बीवर नाही पाडत, कधी कोणाचा डोका नाही फोडणार तो.
आई विषय भटकावू नको, एवढंच बोल की 5 दिवसाची प्रतिभा तुला यायचंय माझ्या बरोबर, यायचं म्हणजे यायचं, आपण सगळे जाऊया, विषय संपला.
हो
बोल.
OPQRSTUVWXYZ झड बीड काय नको आपल्याला. काय
तुम्ही लास्टला पलटी मारली, तुम्ही आता पलटी मारली.
लास्टला काय पलटी मारले?
तुमचं पण तेच चालू होता.
हा माझं पण चालू होतं, पण मी नंतर बोललो आता 5-6 दिवस करणार तरी काय, आपण गेलो असतो फिरायला, त्याच्यात काय. प्रतिभा बोलते मला घरी सोडा माझ्या, म्हणजे हिची आई काय बोलणार नंतर की हा माझ्या मुलीला घेऊन नाही गेले काहीतरी आहे असं तसं, मग म्हणजे हिला
नाही बोलणार.
नाही नाही,
घरी जायचंय. <laughs> नाही बोलणार,
हो नाही बोलणार.
यायचं तर आमच्या बरोबर दर्शनला यायचा. तुला आईकड, त्याला माझ्या बरोबर, आमच्या बरोबर तुला यायचं असेल सासू सासऱ्याबरोबर तर ये, नाही तर आम्ही आपलं दोघं चाललोय. मुलगा माझा पाठवतोय आम्हाला दोघांना, आम्ही चाललोय. तुम्हाला यायचं असेल तर या, नसेल यायचं तर नका येऊ. बाकीचा वाद पाहिजे नाही मला प्रतिभा.
आई आई भडकू नका तुम्ही, हा भडकू नका.
मग बरोबर तो चल बोलतो जातो, मी माझ्या आईकडे जाते. आईकडे काय आहे?
तसं नाही हो, तो ऐकत नाही आई. आणि तो कसा, तो गाडीमध्ये पण काय
काय नाही ऐकत?
हिला नुसता नेहमीच भेटलंय.
करणार, गाडीमध्ये काय करणार माहितीये का तो?
हा ते बघू, आहेत माणसं.
5 मिनिटं बसतो तुमच्याकडे आणि येतो माझ्याकडे सारखा सारखा.
हा मग येऊ देत ना, मग काय करायचं?
मग
आईकडे जाणार तर कोणाकडे जाणार पोर? आईकडेच जाणार ना.
हा मग आता झोपलाय शांत.
हा मग आता झोपलंय ना, मग बघा विचार करा, यायचं तर या, नाही यायचं तर दोघं पण घरामध्ये बसा.
प्रतिभा तुझं म्हणणं काय, तुला खरंच यायचं आहे का नाही सांग.
आता काय बोलू, आई बोलते चल चल, पण बघू अजून टाइम आहे जायला पण. काय बाई
बघा तुमचा विचार, मी काय जबरदस्ती
आई बोलते चल म्हणून नाही.
बोला ना आई. आता मी बोलली नाही येत.
मग नाही येत तर नको येऊस, जाऊन दे, नवऱ्याला घेऊन बस घरामध्ये. आपण आईकडे जायचं नाही, इथं घरात साफसफाई करायची सर्व.
नाही हो
आईकडे मला पाठवायचं तेव्हा मी पाठवल तुला. मी कधी बोलते का आईच्या घरी?
ते काळजी करू नका आई.
ती काळजी करू नका, करेल मी साफसफाई. तुम्हाला असं वाटतं ना
हा
म्हणजे आता काय फ्री आहे ना आई प्रतिभा, फ्री आहे ना?
मी.
हा, तिला असं वाटतं सासू कधी जाते बाहेर आणि मी आराम तिला 10-11 वाजता उठेल. बघ तेच होणार आहे, प्रगती ते होणार आहे.
अरे पण आई होऊ देत ना, त्याच्यात काय आता तुम्ही लोक जाणार तर ते 10-11 उठणार ना, काय काम आहे तिला मग त्याच्यामध्ये काय एवढं तू बोलते की सकाळी 7 वाजता झोपलो
हा मग उठून द्या बरोबर, काय काम आहे? अरे घरची लक्ष्मी आहे, लवकर उठावं. पोरबाल झोपलं तर कामं बिमं उरकून घ्यावी. पोरबाला उठली का आपल्या पोरावर लक्ष द्यावा, हे बोलते.
असं नाही, पण थोडा दिवस आता रोज तर उठते ना सकाळी, मग थोडे दिवस काय आहे झोपली तर आता काय?
हा, मग झोपा ना, मग काय कोण कुठे जाणार आहे?
हा, मग
झोपा आराम केला, उठा 11 वाजता, दिवा लावा 12 वाजता, जेवा 4 वाजता.
काय ऐकतो प्रतिभा, 11-12 वाजता उठणार आहेस तू, दिवा लावणार आहे 12 वाजता?
जाऊ दे, ती आई काय पण बोलते.
आई शपथ.
आई काय पण बोलते, आई येडी आहे बोलायला.
7-8 वाजेपर्यंत उठलं तर काय प्रॉब्लेम आहे आई, सांगा बरं.
हा, मग उठतेस ना तू 7-8 वाजता उठतेसच ना, मी कुठं काय बोलते?
मच्छर बघा ना कधीपासून.
7-8 वाजता उठतेस तू, मी कुठं काय बोलते? आणि आम्हाला असं कशी सवय आहे, 6 वाजता उठा. माझ्या नवरा पण 6 वाजता उठतो, पण मीच चालवते झोपा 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 झोपा. नाही.
काय जाऊ दे आता, झोपा बापा बापा झोपा, काय करू नको.
हा
बघू आता याय प्रतिभा जर उद्यापर्यंत बोलली यायचं तर पैसे भरतो, नाही बोलली तर मग विषय संपला. जबरदस्ती करू नको तो पण.
ए बाबा, मी जबरदस्ती करत नाही. तू बोला ना आई, तुमच्या दोघांना मी पाठवतोय, मग आम्ही तयार झालोय, आम्ही देवदर्शन करून येऊ, तुम्हाला यायचं तर या, मी दोघांना पण जबरदस्ती नाही करणार.
ए प्रतिभा येते काय तू? लास्ट विचारतो का हिला पण कमी Masti नाही हिला.
जाऊ द्या, नाही येत तर नको येऊन देत.
अहो मी बोलले ना तुम्हाला जायचं तर जा ना,
अरे असं थोडी उद्या तुझ्या आई काय बोलेल की हा माझ्या मुलीला घेऊन ना काय नाही, मग तू एकटी राहणार इकडे.
काय बोलणार घरी जाईल.
नाही, आईकडे जाणार आहे, आईकडे जायचंय तिला तिकडं. सांगणार आहे मी फोन करून.
पटलंय तिला, पटलं, हसते ती.
नाही, मी फोन करून सांगणार आहे तिच्या मम्मीला आणि पप्पाला, आमच्या सासू सासऱ्याबरोबर नको यायला, नवऱ्याला घेऊन जा बोलते. म्हणजे मी आज आईकडे जाते.
आई तुम्ही एवढं,
किती हसत, किती हसत, तुला हसायला किती येतोय, किती खुश झाले बघा. फोन करते संध्याकाळी मी.
हो आई असं बोलणार असेल तर मी नाही ऐकणार तुमचं.
आई <laughs> भडकले भडकले.
आ
नको ऐकू, कायच ऐकू नकोस, कायच नको ऐकू.
काय एवढं सगळं तुम्ही बोलता तशी मी सगळं करते. हा एवढीशी गोष्ट तुम्ही माझी समजून नाही घेणार काय?
झालं, प्रतिभाचे मगरमच्छ आसू चालू झाले आई जबरदस्तीचे. हे बघ जबरदस्तीचे आसू काढ आणि
जबरदस्तीची कशाला?
मग कशाला मगर मशी असू, मी खरं ते बोलते का खोटं बोलते काय?
आईला हे करत आहे ना, लय शहाणे. मग तेच तर दिवस.
पण तुमचं पण मला समजते ना, आमच्या अहो म्हणजे तुमचं पण मन मला समजतं.
काय तुमचं समजतं मला? मग
चल आमच्या सोबत सगळ्यांच्या,
मग
चन चन नाही चल.
चल चल बोलली, चल नाही बोलली.
हा
हो आई,
आई हसायला पण किती येते तिला, किती खुश आहे बघ ना, किती खुश आहे.
मग हा मग राहून दे खुश तिला.
हो
ती अरे प्रतिभाचं म्हणणं काय, आता तुम्ही लोक 5-6 दिवस जाल ना, मग ती एकदम आरामात 10 वाजता उठेल, नाश्ता बाहेरून मागवूया, जेवण पण दुपारचं काय
हा करा काय पण, मी
ए
जेवण.
काय पाठीवर डोळे नाही बाबा, काय करायचं तर करा तुम्ही दोघांनी.
बाबा कशाला कशाला मी सकाळी भाजी चपाती बनवली तरी बस आहे कारण हा मग का नाही बनवणार.
तू बनवशील भाजी चपाती? हा हा बनवशील ना तू, आता घरी कोण नाही तर बनवलीस तू है ना.
आई प्रतिभा हसते बघ कशी.
बघा, आई घरात ना बाहेर झाली तर कसं घर वाटतं ते बघा. आणि आई वडील घरात असेल तेव्हा घर कसं वाटतं ते
हो आई,
पण प्रतिभा खुश बघ ना
बघा.
ते ते मला पण समजतं, कारण की
किती आहे.
हा,
मी माझ्या घरी एकटी राहायची ना तेव्हा आई वडील, अहो असू द्या, ती कशी ती माझी आई बापा होती, मग ही माझी आई बापा नाही आहेत का?
अगं ती वार्ता वेगळी, ती वार्ता वेगळी. आणि तुला सवयच राहायची. हा
आत्ता का करायचा का बाया?
हा? हा, जाओ हो, तुम्ही असं टिंगल करायची नाही हा मध्ये. हा, म्हणजे आम्हाला पण समजतं आई. आता 2 दिवस तरी आई मम्मी पप्पा गावाला गेले ना तर घर सुन सुन असतं.
हा,
पण आता प्रतिभा किती खुश आहे, सासू चालली तर.
तसं नाहीये.
राहू दे बाबा, खुश काय करणार, तरी पण तुम्हाला पण एन्जॉय करायला पाहिजे ना कधीतरी.
कशाला एन्जॉय करायला जायचं?
मग
एन्जॉय करायला तर आपण सगळ्या सोबतच जातो.
पण तू रडते का? पण तुझ्या काय मगर आई आता इथे जबरदस्ती मगरमच्छ असं.
पण काय रडते मी?
तसं नाही.
काय तिला अशी बोलली रडायला?
हा मग तेच म्हणजे लोकांनी बोलायला सासूनी सुनावली म्हणून सून रडते असं
आई बोलते ना,
हा, कशाला सुरू तिला? मी काय बोललं का लगेच तिच्या डोळ्यात ना गाबा गाबा पाणी येतो. चुकीचं बोलते काय मी?
येणारच ना आई, येणार.
सांग बघू. डोकं तुझं तुम्ही माझा फिरवता होते तर मग बोलू नको काय?
तसं नाही, पण तुम्ही काय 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 शब्द बोलता ते लागतात लगेच मनाला माझ्या आई.
चुकतं तिथं मी बोलणार. कशाला मनाला लागतात?
हा
मनाला कशाला लागतात? खरं ते बोलते मी.
नाही. पण प्रतिभा मला असं वाटतं की खूप खुश दिसते, म्हणजे आई हसली हसते.
हो, तुम्ही काय पण बोलता, तुम्ही तर पलटीच मारली,
काय पलटी मारली का त्यांनी?
पलटी मारली आई. ते बोललेले बच्चा Masti करतो, बच्चा Masti करतो आई.
बच्चा हा मी बोललो होतो, पण आता बोललो चल सगळं आहे ना.
मग आता चल बोला तर चल ना, तुला पण किती मस्का लावायला लागतोय.
कशाला म्हणते तुम्ही एवढ्या हायपर होऊ नका आई. हा तुम्ही आता आम्ही आहात असं आहे.
काय नाही, तुम्ही आहात तर आम्ही येत कशाला?
हा बोलायची गोष्ट आहे, बोलायची गोष्ट आहे.
हा, तुम्ही आहात तर
हा
हो आई, आम्हाला पण समजतं आई.
आम्ही आहात.
2 दिवस जरी घरातून कोण बाहेर व्यक्ती गेला तरी घर सुन असत.
हो,
ओ
आता तुम्ही जाणार आहे तिकडे राहायला.
कुठे?
आई आता परत तीच कॅसेट नको. तू जाणार आहे जाणार आहे बोलते आणि इथेच राहते गप बसते. ऐकून ऐकून कंटाळा आलाय.
ए शाण्या, थांब जरा, थोडे दिवस थांब. माझा रूम जरा खाली होते तर जरा साफसफाई करायची आहे. बघ रविवारी जाते मी आणि साफसफाई, उद्या कामाला नाही जाणार आहे.
मी तेच ऐक किती दिवस झाले तेच ऐकतो मी, जाते राहायला जाते राहायला.
किती दिवस? अरे तू काय,
लोक कमेंटमध्ये बोलतात की आई जाणार आहे राहायला जाणार आहे, अजून गेली नाही.
अरे जाणार आहे, बोलून देत ना, जाणारच आहे.
पण गरज काय तुला जायची, गरज काय हो?
मग
राहा ना गपचूप घरात आरामात बस तिथे, काय टेन्शन घ्यायचं.
अरे तुम्ही दोघं पण गप्प बसा, जास्त बोलू नका, उलावर करू नका.
पण प्रतिभाने काय तुझा घोडा मारलाय हो?
हॅलो शिल्पा, कुठे आहे तुम्ही?
भडकले
किती वाजता याल? आता तुम्ही काय अख्खा अख्खा दिवस कामं करता? या इकडे जरा, इकडे या. हे दोघांनी कान चावलत माझे.
भडकले भडक.
ठेवा फोन.
आई, पप्पाला टेन्शन देऊ नको तू, गप्पच जरा, आताच सांगते. इथे काय कारण नसताना कशाला भडकतेस तू खाली फुकट.
मग बरोबर आहे, भडकू नको नाही तर काय करू आता? चलायचा, देवाचं दर्शन करायचा, यायचा. 5 दिवस काय येऊ करू येऊ चटकन निघून जातील कुठं फिरता फिरता. बाबूचं पण तेवढं दर्शन होईल.
आता मी लास्ट विचारतो, लास्ट विचारतो, प्रतिभा तुला यायचं का नाही? बस खुश? नाही यायचं बोलली, सोड जाऊ दे विषय.
मग जाऊ दे, नाही यायचं सोड. कशाला घडी घडी मस्का लावतोस? तुला यायचं तू चल, ती जाईल ट्रेननी तिच्या बापाच्या घरी, आईच्या घरी जाऊ दे, तिला तेच पाहिजे. बघतेस काय?
किती खुश झाले बघ आई तुझ्यावरती.
अहो,
डोळे एकदम हे करून डोळ्यात मावणार आहे का तुझ्या मी?
आई.
डोळ्यात मावणार नाही हो आई तुम्ही माझ्या.
तर मित्रांनो इथे हुज्जत होत राहते अशीच, आणि प्रतिभा शेवटी कायम राहिलेली आपल्या शब्दावर की मला नाही जायचंय, नाही जायचंय, नाही जायचंय. कारण की अरे आई, प्रतिभाला फुल म्हणजे घरात थोडी फ्रीडम, एन्जॉय एकदम.
असं डोक्यावर बसून ठेव. एन्जॉय. हा, असं ना दंडकान दंडकान.
प्रतिभा तू एकदा, तू एकदा.
तसं नाही हो आई, तुमची भावना मी समजू शकते.
कसली भावना समजतेस माझी तू? माझी कसली भावना समजतेस?
हो आई, असं नका बोलू. इथे बसा गपचूप, इथे बसा,
आई शपथ, आई तुला गपचूप करते.
कामं पडलीत मला आता. तू सकाळी केलीस,
आई तुला गप, आई तुला बोलते तुम्ही गप्पा गपचूप बसा इथे, गपचूप.
इथे बसा.
ते पण
तुझी हिंमत कशी होती का अशी बोलायला प्रतिभा?
अहो ते ओ आई, इथे बसा बोलली गपचूप. तुम्ही काय पण बोलता हा?
तू काय बोलली आई इथे गपचूप बसा असं.
मग इथे बसा ना, बोलायचंय ते ना.
आता काय बोलतेस अजून? बस झालं आता, जाऊ दे, तुम्हाला नाही यायचं तर नका येऊ.
मच्छी नंतर साफ कर.
सोड सोड वाटतं तिकडं.
अहो असं कसं करता तुम्ही? असं असं
आई असं असं.
हा
असं कशाला करता? नाही यायचं काय हे काय अशी वार्ता नाही करायची आई माझ्यासोबत.
हा,
आयुष्यभर माझ्या समोर असं नाही बोलायचं आई.
आता तू कोण आहे का मोठी पैठणी?
पैठणी नाही, सून आहे तुमची, सून तुम्ही सून.
तर आली घरी मग सुनेनी पण तसंच राहावा सासू बरोबर.
अहो सून पण तशीच बोलते.
त्या मित्रांनो इथे हसी मजाक करता करता इथे आई पण सिरियस झाले, प्रतिभा पण थोडी थोडी सिरियस व्हायच्या मूडमध्ये आहे, चेहरा वगैरे. त्याला नेक्स्ट पार्टमध्ये अजून Entertainment होणार आहे, अजून धमाल होणार आहे. पप्पा यायचे बाकी आहे, पप्पांचं म्हणणं काय आहे, सगळ्या गोष्टी. आईचं नाक एकदम फुगा फुगा होतं तसं फुगलेलं आहे, ते फुटू नये म्हणून मी जरा हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो आणि दोघांना जरा समजावून सांगतो. तोपर्यंत तुम्ही पण विश्रांती घ्या, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. बोल.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
हिच्यात एक तोंडातून कधी आवाज येणार नाही.
हो आवाज आला बरोबर. चला
<laughs> तर मित्रांनो कोणाचा आवाज कडक आला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा मी दाखवतो, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता तुमच्या दोघांचा एवढा आवाज कडक आहे तर माझा कसा असेल?
तर मित्रांनो चला घ्या काळजी परत एकदा तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.